मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील म्हैसाळ सटवाई गल्ली येथील कृष्णा नदीपात्रामध्ये आज सकाळी साडे अकराच्या सुमारास एक पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मृत व्यक्तीची ओळख अमोल तात्यासो बाबर वय चौतीस, राहणार हरिमंदिर जवळ अर्जुनवाड, जिल्हा कोल्हापूर अशी झाली आहे. अमोल बाबर हे दिनांक तीन जुलैपासून बेपत्ता होते. याबाबत शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची नोंद करण्यात आली होती. अखेर आज सकाळी त्यांचा मृतदेह नदीपात्रामध्ये आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. मृतदेह आढळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पाहणी करून शवविच्छेदनासाठी मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे. विशेष बचाव पथकातील कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, अमीर नदाफ आणि राकेश शिंदे यांनी शोध व बचाव कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली.